नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. रांगोळी ग्रामपंचायत सदस्य लखन बेनाडे यांचा खून, अनैतिक संबंधातून हत्या झाल्याचा संशय, मृतदेहाचे तुकडे करून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न. हातकणंगले तालुक्यातील रांगोळी गावातील ग्रामपंचायत सदस्य लखन बेनाडे यांचा खून झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. संकेश्वर तालुका निपाणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत त्याचा मृतदेह आढळून आला असून या खुनामागे अनैतिक संबंधांचा गुंता असल्याची पोलिसांची प्राथमिक अंदाज आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना अंदाजे पाच ते सहा दिवसांपूर्वी घडली असून बारा वीस वाजता रांगोळी गावात ही माहिती समजताच परिसरात एकच खळबळ उडाली. लखन बेनाडे हे दहा जुलैपासून बेपत्ता असल्याची तक्रार त्यांची बहीण नीता तडाखे यांनी इचलकरंजी गावभाग पोलीस ठाण्यात दाखल केली होती. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लखन बेनाडे यांचे काही काळापासून एका महिलेसोबत अनैतिक संबंध होते. मात्र गेल्या काही महिन्यांपासून त्यांच्यात मतभेद निर्माण झाले होते. या प्रकरणातील काही व्हिडिओ क्लिप्स सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर त्यांच्या संबंधित महिलेचा सहभाग असल्याची शक्यता पोलीस तपासात पुढे आली आहे. या प्रकरणानंतर अत्यंत क्रूर पद्धतीने खून करण्यात आला असून लखन बेनाडे यांचा मृतदेहाचे दोन तुकडे करून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचे तपासात उघड झाले आहे. संकेश्वर पोलीस एका संशयिताला ताब्यात घेतले असून अधिक तपास पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेमुळे रांगोळी गावात हळहळ व्यक्त केली जात असून ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. एक सक्रिय आणि सामाजिकदृष्ट्या कार्यरत असलेल्या ग्रामपंचायत सदस्याची अशा पद्धतीने हत्या झाल्याने प्रशासनावरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.